अरे मी तेल देता माल नको.
तू नको बाय, आमच्यात नको.
आम्ही हिसाब बराबर करणार आहोत तिघांचा.
किती दाखव, किती भेटले आत्ता आतापर्यंत आम्हाला गणपतीचे बघा किती भेटले.
माझ्या खिशात.
हा बघा कशा प्रकारे बघा शोधला. आता ही मस्त मस्त वाटतं. तुम्ही कधी कोकणात आलात ना असं ट्राय करा, खूप भारी वाटतं एकदम. पाण्यामध्ये श्वास होल्ड करून राहिलाय जवळजवळ 5 मिनिटं झाली. हा तसाच आहे खालती, बघू आता किती करतोय. हा ते सर्व घे. हे बघा, ही अशी काही हार आहेत. तर मित्रांनो, मी आलोय कोकणातील माझ्या गावी आणि काल गणपतीचं विसर्जन होतं. तारीख होती 12 सप्टेंबर 2024 आणि आता मी दुसऱ्या दिवशी आमच्या कोकणातल्या गावी जो पर्याय आहे जिथे आम्ही गणपती विसर्जन केलं आहे त्या ठिकाणी आलो आहे आणि थोडं गणपती पाहायला आलो आहेत. आणि गणपती विसर्जनानंतर थोडाफार कचरा होतो, तर तो आम्ही साफ करणार आहोत, जेणेकरून काय होईल, ह्या पर्यामध्ये गाई गुरं पाणी पितात, इथले गावातले लोक कपडे धुतात, तर त्यांना पर्यामध्ये असणाऱ्या कचऱ्यामुळे त्यांना थोडासा त्रास होतो, तर तो आपण थोडाफार साफ करणार आहोत. आणि आपल्या लहानपणीच्या आठवणी पण आपण ताज्या करणार आहोत. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हां, तर मित्रांनो, लहानपणी आम्ही काय करायचो की गणपती विसर्जन झाले ना की आम्ही असं पर्यामध्ये यायचो. आणि आता हे गणपती विसर्जन तुमच्यासमोर दिसत आहेत ना, गणपती असे पर्यामध्ये विसर्जन केले आहेत ते आहेत. आणि त्यांच्याबरोबर ना गणपतीबरोबर काही पैसे असायचे, 1-2 रुपये 3 रुपये असे ते पाण्यामध्ये चमकायचे. मग ते शोधायला ना आम्ही लहानपणी सर्व पोरं यायचं सकाळ सकाळ उठून.
पैसे आहेत हे बघ, हे बघ.
आणि हा बघा, ह्याने तिथे जाऊन असं ऊन जसं आलं ना ऊन की चमकायला लागतात पैसे, आणि पाणी पण एकदम क्लिअर आहे ना, लगेच दिसून जातं. तर तो तसा गेला आणि पैसे शोधून घेऊन आलाय. मस्त, खूप भारी मजा यायची. आणि त्याच आठवणी आपण थोड्या ताज्या करतोय.
भिजला नाही पाहिजे.
हे जा जा, हा बघा आता कशा प्रकारे जातोय. तिथे त्याला पैसे दिसले आहेत, बघू आता काय पैसे भेटतात की काय. अरे
भिजली चड्डी.
तर बघा कशा प्रकारे हे भेटले भेटले, अजून 1 रुपये भेटले, एक नंबर कडक.
आता उडी मारतो मी, आता भिजलोय ना मी.
दाखव इकडे दाखव, किती रुपये भेटले दाखव.
1 रुपये.
1 रुपया भेटलेला आहे. शाबाश शाबाश शाबाश.
आता उडी मारीन मी.
आता उडी मार चल.
मारली की अजून किती मारू?
कोकणातील माझ्या या गावाचं काही अशा प्रकारे आम्हाला पर्याय निसर्गाने दिला आहे आणि त्या निसर्गाच्या पर्यामध्ये हा छोटासा ब्रिज आहे, त्यामधून गाडी आणि गुरं माणसं ये जा करतात. आणि तिकडे बघा गावातल्या महिला कपडे धुतात, काही लोक काही भांडे घासतात, कपडे धुतात, अशी कामं घरातली केली जातात. आणि हे आहे आमचं वरती सोमेश्वराचं मंदिर. आणि ही पाय हे कसलं झाड आहे? पिंपळ थोडी आहे काय माहिती. हे झाड बोलतात की पहिले काही काळापूर्वी, म्हणजे आता थोड्या 5, 10, 15 वर्षापूर्वी हे झाड पूर्ण त्या पर्यापर्यंत एवढ्या मोठ्या मोठ्या अशा जाड्या जाड्या फांद्या होत्या, पण आता त्याला हळूहळू तोडत तोडत आता काही अशा प्रकारचं आहे, एवढंसंच राहिलं आहे. आणि इथं ह्या वर्षी सध्या आम्ही, ह्या वर्षी नाही गेल्या वर्षी बनवलं वाटतं हे गणपती विसर्जनासाठी, पूर्ण हे बनवून ठेवलं आहे, कट्टा बनवला आहे. थांबा कुठे ह्याच्यामध्ये. आणि हे बघा कोकणातल्या विहिरींमध्ये खूप जवळजवळ पाणी असतं आणि खास करून ते बघा कासव तिथे गेलं खालती. आणि खास करून जेव्हा आपण पर्याच्या बाजूला विहीर खणतो किंवा पर्याच्या बाजूला जी विहीर असते ना त्यामध्ये खूपच जवळ पाणी मिळतं. आणि हे बघा जवळजवळ 2 माणसांनी एवढंच पाणी आहे, खोल आहे ही विहीर आणि त्यामध्ये पूर्ण पाणी भरलं आहे. आणि कारण जवळच पर्या असल्यामुळे इथे पाण्याचे झरे खूप लवकर भेटतात. मित्रांनो बघताय, काल आम्ही ह्या ठिकाणी गणपतीचं विसर्जन केलं आणि गणपती विसर्जन करायला थोडा वेळ झाला, थोडा काळोख झाला होता, त्यामुळे आम्हाला काही खास असं बघता आलं नाही आणि थोडा वेळ जास्त वेळ देता आला नाही. पण आज सकाळी मी आवर्जून दरवर्षी येतो गणपती विसर्जनानंतर गणपतीचा व्हिडिओ बनवायला. आणि कारण गणपती असे पाण्यामध्ये गणपतीची ही प्रतिमा बघा हलताना खूप छान वाटते बघायला आणि किती सुंदर असं वाटतंय बघा. मातीचे गणपती पूर्णपणे विरघळलेत आणि उरलेत ते फक्त प्लास्टरचे गणपती. आणि पाणी एवढं स्वच्छ आहे, काय बोलू यार, खूप भारी वाटतंय. आता ह्याच्यामध्ये आंघोळ तर करणं बनतंच. तो बघा आपला भाऊ कसा पुढे चाललाय बिंदास. हा तर मित्रांनो हे बघा, आपण आपला गणपती दररोज म्हणजे दरवर्षी ज्या ठिकाणी आपण विसर्जन करतो त्या ठिकाणीच आपण विसर्जन केलं आहे. फक्त थोडीशी जागा पाटी आहे. हे बघा आमचा गणपती मी दरवर्षी ह्या ठिकाणी विसर्जन करतो, पण यावर्षी तिथे थोडं पाणी कमी असल्यामुळे आणि आमची ह्या वर्षीची मूर्ती थोडीशी मोठी होती, तर त्यामुळे आपण ह्यावर्षी इथे गणपती विसर्जन केलं आहे. आणि आमचा गणपती पूर्ण मातीचा होता, त्यामुळे पूर्णपणे गणपती विरघळून गेला आणि माती फक्त उरले. आणि जे प्लास्टरचे आहेत ते जसे आहेत तसे आहेत. हे बघा गणपतीचा हार तसाच अडकून राहिला आहे आणि ते गणपतीचं पूर्ण लुक खराब करते. इथे पण तसंच आहे हार.
हे बघा, खूप वेगवेगळे गणपती आहेत, खूप सारे सुंदर गणपती आहेत. ganpati bappa मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. खूप सुंदर असा हे झालंय. हा बघा, हा गणपती आडवा पाडून ठेवलाय. गणपतीची अशी अवस्था खूपच बेकार वाटते बघायला, पण आता काय करणार, दुसरा ऑप्शन नाही त्यांना पण. बघा जवळजवळ माझ्या इथे, हा बघा इथे हा सर्वात मोठा गणपती होता मातीचा, तो विसर्जन झालाय. आणि काही अशा प्रकारचं आजचं वातावरण आहे इकडचं, खूप सुंदर वातावरण झालंय. दुपारचे वाजलेत आता 12 आणि तरी पण पाण्यामध्ये पाऱ्याच्या बाजूच्या एरियामध्ये एवढा गारवा आहे की असं वाटत नाही की आपण दुपारी 12 वाजता, 12 वाजलेत आणि 12च्या ह्या कडक उन्हामध्ये आपण फिरतोय किंवा जातोय असं गणपती करायला. हे बघा, हा गणपती खूप छान होता. किती सुंदर सुंदर अशा मूर्त्या आहेत आणि त्यात खूप बरं वाटतं बघून, मस्त. तर बघा तिकडे आपले भाऊ मजा करतायत पाण्यात. आणि तरी बघा काही गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर गणपतीचे हार किंवा त्याच्याबरोबर जे शिदोरी देतात तर त्या सर्व गोष्टी अशा अडकून पडतात आणि त्या तिथल्या तिथे कुसतात. तर त्यापेक्षा आम्ही थोड्या उचलून त्यांना बाजूला एका साईडला टाकणार आहे, जेणेकरून कसं पर्याचं पाणी जरा स्वच्छ राहील. ते पण घे बाजूचे, हां ते सर्व घे. हां तो तिकडे घे जा, तो घे जा.
काय टाकू काय कशात?
हो त्याच्यात पैसे आहेत ह्याच्यात, खोलू नको पण काहीतरी कसलं तरी असेल. थांब थांब, तू तिथेच थांब.
सगळीच मारले आहे.
हे घे, आता हे त्याला एका ठिकाणी टाकूया. थांब, हां तिथं नको टाकू, तिथे एकदम पाठी इथं झाडाच्या इथं टाकू वरती.
तिकडेच टाकून येतो. तिथंच म्हणतोय.
तर असे काही आपण बघा पूर्ण पर्याय क्लिअर केला आहे. इथे सर्व असे हे हार असे पूर्ण हे होत होते, तर ते आपण थोडे एका साईडला टाकले, जेणेकरून काय होईल पर्यातलं पाणी जरा स्वच्छ राहील, ते पर्यामध्ये कुसणार नाही. ही अशी काही हार आहेत. गणपती आपण विसर्जन तर करतो, पण त्यानंतर आपल्या पर्यायाचे पण आपण देखरेख केली पाहिजे, because निसर्गाने दिलेल्या या सुंदर गिफ्टला आपल्याला जपणं खूप महत्त्वाचं आहे.
माझ्या ह्याच्यातच आहे.
आणि असं एवढा सुंदर कोकणातल्या या पर्याला असंच खराब होऊन देणं, खराब करणं चुकीचं आहे. सो त्यामुळे आम्ही सर्व मुलांनी विचार केला की आपण गणपती विसर्जनानंतर जो गणपतीचा कचरा होतो निर्माण, तो आपण पूर्ण साफ करून टाकायचा, जेणेकरून काय होईल, आपला पर्या पण साफ राहील, आपल्या गावातल्या लोकांना पण एक चांगली सोय होईल, एक बरं होईल, त्यांना पण एक मदत भेटेल. अरे वा, दोन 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 हजारच्या नोटा भेटल्या आहेत, 10-10 रुपयाच्या नोटा भेटल्या आहेत, मस्त.
गाड फाटता काय
खूप जुन्या आठवणी पण झाल्या आहेत आणि पर्या साफ पण झालाय.
पैसे पडलं
मस्त मजा आली काम करायला.
आणि मी तेल देता माल नको.
तू नको बाय, आमच्यात नको.
आम्ही हिसाब बराबर करणार आहोत तिघांचा.
किती दाखव किती भेटले आत्ता आत्तापर्यंत आम्हाला गणपतीचे बघा किती भेटलेत, जवळजवळ 10 रुपये तरी भेटलेत आरामात,
हा असं होत माझ्या खिशात तिकडे वर भेटले. हे घे 7 रुपये.
आणि इकडे 7 रुपये, म्हणजे जवळजवळ 17-18 रुपये भेटलेत आम्हाला आरामात.
लय आहे ते. आता आम्ही तिघं चौघ जण पार्टी करणार आहे.
तुला किती भेटले?
1 रुपया नाही
त्याला एक पण नाही भेटला.
मला रुपये मला वाटलं.
हा बघा कशा प्रकारे बघा शोधला. तरी मस्त मस्त वाटतं. तुम्ही कधी कोकणात आलात ना असं ट्राय करा, खूप भारी वाटतं एकदम. एक नंबर, एक नंबर.
बघणार म्हणाल असं झाला पैसे भेटत चालले.
वर गेला आणि शैल्या.
होय पहिले असं आता त्या बाबाला
पर्या बाजूला कोकणातील आमच्या या गावी मस्त पर्या आहे आणि पर्यालाच लागून ही अशी विहीर आहे. आणि त्या विहिरीमध्ये बघा एक छोटं कासव आहे, जे आवाज ऐकूनच लगेच खाली पळून जातं. किती सुंदर असा आहे ना व्ह्यू. कधी अशा गावामध्ये राहायचं मन करतं ना आपल्याला,
शेवटला 22 पर्यंत गेलेस नाही, 22 रुपयेच आहेत आता बरोबर.
बरोबर.
हा
तर 22 रुपये आतापर्यंत आम्हाला गणपतीच्या पर्यामधून भेटलेत, तर मस्त आहे.
गाला की घेऊन गेले आहे लई
तरी बघा,
ते जवळ नको जाऊ, जाशील खाली.
हां, तर ही आहे आमची पाण्याची तळी. पहिल्यांदा काय करायचे, या तळीचं पाणी आमच्या गावातले मंडळी सर्व तळीतलं पाणी प्यायचं, पण आता ही तळी खराब झाली आणि इकडून ना ते ढासाळली पण बांधकाम पूर्ण तिचं. आणि त्याचाच पर्याय म्हणून त्या मैदानामध्ये पुढे एक विहीर खोदले आणि त्या विहिरीमधून पूर्ण गावाला पाणी पुरवलं जातं. हे काय नाव तुझं? सार्थक. किती मासे पकडले दाखव. अरे बापरे, भेंडी भरपूर पकडले रे.
कशान पकडत रे तू?
आणि दाखव, दिसत नाही त्याच्यात, नीट खोल ते पिशवी.
कशान पकडले रे तू?
खोईनीत बाटलीच्या खोईनीत.
कशान? बाटलीच्या खोईने कसे पकडतात दाखव जरा.
खोईन दाखवतो ना तुझी.
अरे वा,
आत्ताच लावले.
अरे वा, किती 4 मासे पकडले, ते पण मोठे. काय आहे ते?
डोकरू.
डोकरू पकडलं. तर मित्रांनो, पैशाबरोबरच आपल्याला सुपाऱ्या पण भेटल्यात मस्तपैकी.
ए प्रणव, गाडी दे आतमध्ये, चावी दे.
आता घरी जाऊन आईला देशील ना? घरी जाऊन आईला सुपाऱ्या देईल. आणि मित्रांनो, कोकणातील या आमच्या गावाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूयात आपण पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.